चला, खालीलपैकी कोणत्या संख्येला अठराने भाग जातो? तर मला सांगायचं आहे, याचं उत्तर कोण सांगेल? चला, अठराची कसोटी कोणाला माहिती आहे? अठराची कसोटी आपल्याला वापर करायचा आहे. ओके, अठराची कसोटी काय आहे बाळांनो, कोण सांगेल? अठराची divisibility चला सांगायचं आहे. बघा, अठराची divisibility कोण सांगेल? दोन आणि दोन आणि नऊने. ज्या संख्येला दोन आणि नऊने निषेध भाग जातो त्या संख्येला अठराने निषेध भाग जातो. ओके, अशी कसोटी आहे का? मी घेतल्या होत्या अठरा का वीस पर्यंत कसोट्या घेतल्या होत्या. ओके, तर सगळ्यांना माहिती पाहिजे, बरोबर आहे का रे अठराची कसोटी? चल बघूया अठराची कसोटी.
सर मी सांगू?
आवाज येतोय? अठराची कसोटी सांग मला.
सर मी सांगू का नऊची?
अठराची कसोटी नऊची मला पण माहिती आहे. संख्येच्या अंकाच्या बेरीजेला जर नऊने निषेध भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्ये तर त्या पूर्ण संख्येला, ओके, त्या पूर्ण संख्येला भाग जातो, बरोबर?
नऊने भाग जात असेल तर नऊने निश्चित भाग जातो.
नऊने भाग जातो. बघा आता दोनची कसोटी काय?
सर आन्सर फोर आहे.
ओके, असू दे. बघा दोनची कसोटी काय आहे? ज्याच्या एकक स्थानी झिरो दोन चार सहा आठ असेल एकक स्थानी युनिट प्लेसला, तर त्या संख्येला दोन ने निषेध भाग जातो. मग या दोन्ही संख्येने जर भाग जात असेल तर अठराने निषेध भाग जातो. ह्या याच्या एकक स्थानी कोण आहे? पाच आहे. मग यापैकी अंक कुठला आहे का? नाही. हा दुसरा ऑप्शन कटला आपला ऑटोमॅटिक. ओके, चला पहिला ऑप्शन घेऊया. पहिल्यामध्ये चार किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर. चार किती आहेत? सहा वेळा. साईन चोक चोवीस. चोवीस ला नऊने भाग जातो का? नऊची कसोटी म्हणजे नऊची कसोटी काय म्हणजे अंकाच्या संख्येच्या अंकाची बेरीज. म्हणून मी काय केलं, चोवीस केलं. या संख्येचे अंक किती आहेत? चार अंक किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंक आहेत. मग त्याची मी बेरीज केलं तर याची बेरीज अंकाची केलं तर चोवीस येते. या चोवीस ला नऊने भाग जातो का? दोनने जातो. या संख्येला पूर्ण संख्येला दोनने भाग जातो कारण त्याच्या एकक स्थानी चार आहे. पण नऊने जातो का चेक करूया. चला चेक करूया. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, बरोबर. नऊ दोन्ही अठरा, बाकी उरते. नऊने भाग जात नाही, हाही ऑप्शन कटतो बरं का. चला एवढं पर्यंत कळालं, इथपर्यंत कळालं सगळ्यांना. बघा ऑप्शन क्रमांक तीन घेऊया आपण.
ऑप्शन क्रमांक तीन, दोन ने भाग जातो जातो कारण त्याच्या एकक स्थानी झिरो आहे. मग नऊ ने जातो का बघा, सहा किती वेळा आहेत? एक दोन तीन चार पाच, बरोबर, पाच वेळा आहेत. सहा गुणिले पाच, सहा पंचे तीस, तीस ला नऊ ने भाग जातो. नऊ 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 सात सॉरी नऊ एक नऊ दोन अठरा, नऊ त्रिक नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ त्रिक सत्तावीस, बाकी उरते. बाकी उरल्यामुळं यालाही जात नाही भाग. चला बघूया चार नंबर ऑप्शन. तर सहा किती वेळेस आहे? सिक्स टाइम आहे, सहा सहा छत्तीस, बरोबर. मग नऊ ने भाग जातो, नऊ सात नऊ एक नऊ दोन अठरा, नऊ तीस सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, बरोबर. नऊ ने भाग जातो बघा, ह्याला पूर्ण भाग जातो, नऊ चौक छत्तीस, बाकी किती उरते? झिरो उरते. हे आवाज बंद कर रे, कोण आहे? बंद कर तुझा आवाज, कोण आहे रे? नऊ चौक छत्तीस झालं, बाकी किती आली? झिरो. दोन्ही भाग जातो कारण त्याच्या एकक स्थानी सहा आहे, बरोबर. दोन्ही कसोटी आपल्याला पाठ पाहिजे. अठराची कसोटी व्हेरी सिंपल आहे, एकदम सोपी आहे. बघा, ज्या संख्येला अठराची कसोटी काय म्हणते, दोन ने आणि नऊ ने जर भाग जात असेल, कोण्याही संख्येला दोन आणि नऊ ने जर भाग जात असेल तर त्या संख्येला अठरा ने भाग जातो. ही divisibility आहे. आणि तुम्हाला दोन्ही कसोट्या माहित पाहिजे. दोनची कसोटी आहे ज्याच्या एकक स्थानी झिरो दोन चार सहा आणि आठ असेल तर त्या संख्येला दोन ने निशेष भाग जातो. नऊची कसोटी अशी आहे की बाबा एखादी संख्या आहे, त्या संख्येच्या अंकाची बेरीज ज्याला जर नऊने भाग पूर्ण जात असेल तर त्या कितीही मोठी संख्या असू द्या, त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. ओके, क्लिअर आहे सगळ्यांना? चला बोला, सगळ्यांना क्लिअर आहे का?